नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर रानू इथं सकाळी म्हणजे लवकर उठली होती आणि उठून नंतर झोपली, आता उठायला लागली. सकाळी त्या दोघी लवकर जातात आणि त्यांच्या आवाजानं कालव्याने ही उठते. मग त्या दोघींचं कसं चालू असते, मग माझं आधी आवरायचं, तुझं आधी आंघोळा. या कालव्यात ती उठून बसली होती. ए उठ की आणो, आणि परत झोपली आणि आता अजून उठली. दाखवते एक मिनिट. उठ पिल्लू. हं झोपेतून उठले, कसे फ्रेश. हं होय, झोपेतून उठल्यासारखं वाटत पण नाही. तर ना काल गवारी निवडून ठेवली होती. गवारीची पाण्यात भिजत पाण्यात धुवायची आता आणि मग ह्याची भाजी बनवायची. पाणी आले, पाणी सडा वगैरे मारलाय. मी आता रांगोळी काढणार आहे आणि नंतर मग स्वयंपाक करायचा आहे. पोरं लागलेत खेळायला. ब्लॉक वगैरे धुवून बाहेर पाणी सडा वगैरे मारलाय आणि झाडात पण मी पाणी मारून झाले माझं. आता रांगोळी काढून घेते. रांगोळी आता काढायची आणि मग स्वयंपाक करायचा. <laughs> अनु हाय म्हणते बर का. <laughs> नीट पकड, पडेल खाली, नीट पकड. हम्म.
चला. हम्म. चल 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 चल. अरे आता आलाय, काय म्हणतोय आता? पाणी आलंय ना, त्याला वाटायला लागलं काय आंघोळ घालतील, त्यामुळे ते इकडं आलाय आमच्यात. चाललं पाणी टाक्या भरून लागलेत व्हायला, भरले पाणी, आता मोटर बंद करते. पा पाणी व्हायला लागलं ना, आणू अशी पाय धुते, खेळायला येते. मग पाणी थांबना, भरपूर व्हायला लागले. हं अनु मज्जा वाटते, इकडे बघ. <laughs> पाणी काय व्हायचं थांबण झाले. आता इथं बादली भरून काढते, म्हणजे पाणी थोडं कमी वाहते, मग लय व्हायला लागले पाणी. कमी आलं बघा पाणी इकडं व्हायचं. हं तेल संपलं होतं किटलीतलं, तर किटली घासून रात्री ठेवली होती मी, आता सुकली किटली. आणि किटलीत तेल काढून काढून घेते अगोदर, आणि मग ना भाजी करते. अगोदर तेल घेते किटलीत काढून. खावा खावा, खारी बुंदी खायला लागली आणू, चोपडीत आणली होती. भाजी करायची घेते करून, साधी अशी करणार आहे, सिंपल साधी. हो अनुला पाणी पाहिजे, पाणी अगोदर देते तिला. गॅस बारीक करा. हा एक पळी तेल घेतलंय टाकून. तेल गरम झालं की कढीपत्ता, लसूण घेतलं ठेचून, जिरे, कांदा वगैरे काय टाकत नाही आता मी. एवढं टाकते आणि करते भाजी. जिरे टाकले, लसूण आणि कढीपत्ता टाकले, हळद टाकली. तेलातच जरा वेळ परतायची गवारी. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तेलात असं परतून चांगली घ्यायची, मग छान लागते भाजी. आणि ना कढईतच मी लसूण ठेचला होता, त्यामुळे थोडं इथं काळं असं झालंय कढईला. काय आणू आणून उभं राहिले इथं, काही हात लावायचं नाही कुठं, काय सगळं पडेल बघ खाली. शांत उभा राहायचं, नाहीतर जा बस जा तिकडे खेळ जा, अभ्यास कर जा तुझा जा. गवारी तिखट पण घातलं बरं का, राहिलं पण दाखवायचं तर तिखट आहे घातलेलं. आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला चमचा दोन चमचा लागेल तेवढं टाकायचा.
अगोदर मी भाजी गवारीची झाली ना शिजून की मग टाकत होते. आता टाकले फोडणीतच कूट पण. थोड्यासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि मग झाकली की एक दोन वाफेत होऊन जाते. कवळीच आहे गवारी, पटकन शिजते त्यामुळे. काय कूट पाहिजे? थांब देते. दिलं होतं मगाशी खायला, त्यातलं अजून आणलंय माघारी, हे ठेवले. आता कूट दिसले, आता तिला कूट पाहिजे. आता कूट द्यायचं. कूट म्हणजे कूट आणि साखर. गवारी ठेवते, भाजी गवारीची झाकून म्हणजे होते. आणि तिला कूट साखर आधी देते.
आजी बाबा
हम्म
बाबा
कूट साखर. चमचा देऊ, चमचा लागतोय ना. मिक्स करा चमच्याने आणि द्या अनुला, होय ना. धरा. अशा प्रकारे अनुला कूट साखर देण्यात आलेला आहे. आता पसारीतला आवरायचा. तर स्वयंपाक करत करत असे टास्क कंप्लीट करावे लागतात. कूट दे, साखर दे, पाणी दे, खाय खाऊ दे, आहे की नाही, आंघोळ घाल, मध्येच अशी कामं सगळी करावी लागतात.
काल मात्र व्हिडिओ काय जास्त केलाच नाही, थोडासाच झाला. रील्स वगैरे केल्या आणि त्याची प्रॅक्टिस करायची, नंतर स्वयंपाक. आणि आता त्या दोघींच्या परीक्षा पण जवळ आलेत, त्यामुळं अभ्यास पण असतोय. आणि अनु अभ्यास करू देत अभ्यास करू देत नाही म्हणजे त्यांचा अभ्यास चालू झाला की वह्या पुस्तकं ओढायचं, त्याच्यावर काहीतरी मग रेषा ओढा, गृहपाठाच्या वह्या काहीतरी फाडायचं, असं तिचं चालू असतंय. मग तिचं तिला सेपरेट वही आणून दिली आहे, पेन दिला आहे, सिसपेन दिली आहे, पण नाही, तिला त्यांचंच पाहिजे असतं. ती स्वतःचं ठेवते आणि त्यांचं ओढायला चालू करते. आणि मग त्या नादात कसं होते, त्या दोघी ओरडायला, तिला घे तिला घे, अनुला घ्यायचं, स्वयंपाक करायचा, हे सगळं. काल काय जास्त त्यामुळे व्हिडिओ शूटिंग झालंच नाही, जास्त केलंच नाही. भाजी झाली आपली तयार गवारीची. गॅस करते बंद. कुकरला भात घेते लावून. सकाळचं कधीच कधी तरच भात करते मी सकाळचं, शक्यतो संध्याकाळीच असतोय भात. आज केला, करू वाटला मग केला आज. काय अक्षुला पण ना शाळेत पौष्टिक खाऊ असतो, म्हणजे कधी मसाले भात, वरण भात, आमटी भात असं असतं अक्षुला पण. ती अजून घेऊन येते घरी, खात नाही शाळेत. शाळेत थोडंसंच खाते आणि परत घेऊन येते घरी. कपडे आता निरम्यात घालून कपडे धुवून घेते. नको आणू पाण्यात, नको खेळू, गप्प बस.
हम्म? घाल. सोड सोड सोड, ड्रेस भिजल तुझा, ड्रेस भिजल बाळाचा. हा बाळाचा ड्रेस भिजल ना. चल तिकड पाण्यात ना तिकडं चल बघू. काय? हा नको, पाण्यातून तिकडं चल. सर्दी होय मग. कपडे धुवून झाले, आता सुकत टाकायचेत. झाडून काढायचं चाललंय. कपडे वगैरे आत्ताच झाली, आता झाडून घेऊन काढते तेवढं. हा लाटणं मला वाटलं सोप्या खाली गेले काय की, आणून घालवले पण नाही सोप्या खाली. पण एक म्हणजे दोन आहेत तशी, एक माझं आहे आणि एक अनुचं. अनुला एक लागतंय ना, अनुचं म्हणे काय तर ते म्हणजे मोठंच आहे अनुचं, पण सापडणं झालंय. कुठं ठेवले काय माहिती. सोप्या खाली मला वाटलं असेल पण नाही आहे सोप्या खाली. खालनं झाडून घेऊन म्हणून बघितलं पण नाही खाली. कुठं ठेवलंय आता काय माहिती नाही.
हे सगळं सोफ्याखालनं निघालं एवढं. खेळत खेळत घालवते आणू. तनू मॅडम आल्यात आता शाळेतून. काय पेपर कसा गेला?
सोपा होता.
मराठीचा होता ना? काय ऊन. तनूने चहा केलाय बघा, चार वाजलेत आणि आता चहा आणि खारी खायचे. तर या तुम्ही पण सगळे चहा प्यायला, खारी खायला. अनु चहा खारी खाणार आहे? हो, कुणी केलाय चहा? तनू दीदीनं केलाय. अक्षू दीदीला पण हाक मार, बोलो.
आले.
आहा, माग
नो.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
सर,
व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
माग सरक.
लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तिला लक्ष
व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
पोरगी जवळ जवळ येते सारखी चहाच्या.
तू पिणार?
थंड होते, थांब जरा, गरम आहे.